चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 1980 स्क्वेअर फूट प्लॉट या जागेमध्ये असलेलं 2 मजली 8 रूमचं घर. या घराची किंमत आहे 83 लाख रुपये. बघू शकता मित्रांनो, या घराचे लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती. आता या घरामध्ये तुम्ही समोरचा फ्रंट बघू शकता. या घराला सुरुवातीला खूप मोठं असं लोखंडी गेट आहे. जवळपास या घरामध्ये चारही बाजूनी जागा सोडलेली आहे. समोर ओपन स्पेस आहे. तुळशी वृंदावन घराच्या समोरच बघू शकता. हे एक बोर्ड आहे, डाव्या साईडने सोडले आहे आणि हा समोरचा फ्रंट आहे. बघू शकता, सुंदर सुंदर असे झाडे या घरमालकांनी या घरामध्ये लावलेले आहे. खूप अशा. आणि हा एक घराची दुसरी बाजू आहे जी आपल्याला ओपन स्पेस दिसते आणि इथूनच वरती जाण्यासाठी लोखंडी पायऱ्या. खूप छान असं घर बांधलेलं आहे. हा घरचा समोरचा फ्रंट बघू शकता. खूप छान असा सागवानचा दरवाजा बसवलेला आहे, जो की 30 ते 40 हजार रुपये इतक्या किमतीचा आहे. बघू शकता हॉलमध्ये तुम्ही सुंदर असं POP आणि TV panel. हे घर सेमी फर्निश आहे. हॉल सुंदर असा हॉल, खूप मोठा हॉल आहे. जवळपास हॉललाच लागून आपल्याला किचन पाहायला भेटेल. किचनमध्येच आपल्याला देवाचं देवघर आहे, जे की फर्निचरयुक्त आहे. किचन ओट्यावरती जवळपास 4 फूट इतकी टाईल्स बसवली आहे आणि किचन ट्रॉल्या पण केलेल्या आहे. आणि किचन वट्यावरती किचन रॅका बघू शकता. खूप सुंदर असा फर्निचरच्या रॅका, किचन ट्रॉल्या, बेसिन जे की स्टीलचं आहे. गॅस ओट्यावरती जवळपास 2 विंडो ठेवले आहे. व्हेंटिलेशन खूप प्रमाणात या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. फर्निचर पण खूप छान असं फर्निचर केलेलं आहे. हॉललाच लागून किचन आहे आणि किचनमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या केल्या आहे. बघू शकता या पायऱ्यामध्ये पण फर्निचर बसवलेलं आहे यांनी आणि स्टील फ्रेम दिसते जे की पायऱ्याला अटॅच आहे.
ही छोटी बेडरूम. संपूर्ण घरामध्ये डक्टिंग पॅनल बसवलेलं आहे. हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये आपल्याला संपूर्ण घरामध्ये डक्टिंग पॅनल सोडलेलं आहे, बघू शकता. बेडरूममध्ये पण जवळपास फर्निचर केलं आहे. बेडरूममध्ये पण रॅका आपल्याला पाहायला मिळेल. बेडरूमच्या समोर आणखी एक रूम आहे, ज्या ठिकाणी स्टोर रूम बनवलेली आहे. त्या ठिकाणी बाजूला बघू शकता बेडरूमच्या आणखी एक बेडरूम आहे आणि बेडरूमला लागूनच संडास बाथरूम आहे, जे की वेस्टर्न पद्धतीचं संडास बाथरूम आहे. हे बेडरूम आहे आणि यामध्ये मास्टर बेडरूम आहे. यामध्येच संडास बाथरूम अवेलेबल आहे. किचनमधून वरती जाण्यासाठी बाहेर आहे. खूप छान असं या घराचं बांधकाम केलेलं आहे. 2 मजली 8 रूमचं घर आपल्या तपोवन परिसरामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950.